मराठी इंडस्ट्रीमध्ये नवनवीन चित्रपट जे आहेत ते येतच आहेत. तर अशा प्रकारेच मागील एका दिवशी एका नवीन चित्रपटाची अनाऊन्समेंट झाली होती. तो चित्रपट जो आहे त्याचं नाव आहे बघा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. हा चित्रपट सुरुवातीला 2 ऑगस्टला रिलीज होणार आहे असं म्हणत होते, परंतु एकाच दिवशी खूप सारे चित्रपट क्लॅश होत असल्यामुळे या चित्रपटाच्या मेकर्सनी एक असं म्हणले की टेक्निकल इश्यूमुळे हा चित्रपट जो आहे पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता खरं कारण त्यांना माहिती आहे, नक्कीच टेक्निकल इश्यू असेल किंवा मूवीचं काही कंटेंट बाकी असेल. तर या चित्रपटाची रिलीज डेट जी आहे ते पोस्टपोन झालेली आहे आणि मलाही वाटलं नव्हतं की एवढ्या लांब या चित्रपटाची रिलीज डेट जाईल. हा चित्रपट आता डायरेक्ट 2025मध्ये जे आहे ते रिलीज होत आहे. येत्या 3 जानेवारी 2025ला हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. म्हणजे विचार करू शकता किती लांब हा चित्रपट गेलेला आहे. आणि प्रवीण तरडे यांचा साऊथ डेब्यूट असलेला चित्रपट Aho Vikramkara या चित्रपटाविषयी एक न्यूज आहे, ती अशी की या चित्रपटाचा जो ट्रेलर आहे तो आज जवळपास 2:30 वाजता जे आहे ते रिलीज होणार आहे. 2:30 वाजता या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च इव्हेंट असणार आहे, त्या देखील मुंबईमध्ये. तर त्यासोबतच आणखी जर थोडंफार कलेक्शन सांगायला गेलं हिंदी चित्रपटांविषयी तर स्त्री 2 हा चित्रपट जो आहे खूपच चांगली कमाई करत आहे. या चित्रपटाची कमाई काही थांबताना दिसतच नाही. आतापर्यंतची जर कमाई सांगायला गेलं तर इंडियन ग्रॉस बॉक्स ऑफिसवरती या चित्रपटाने 285 कोटीची कमाई केलेली आहे. तर ओव्हरसीजवरती जवळपास 50 कोटींच्या पुढं हा चित्रपट कमाई करण्यामध्ये जे यशस्वी ठरलेला आहे. अशा प्रकारे या मूवीची कमाई 300 कोटींच्या पुढे जे आहे ते गेलेली आहे, जवळपास 330 कोटी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. हा चित्रपट खूपच असं म्हणू शकतो की ब्लॉकबस्टर कमाई करत आहे बाकीच्या चित्रपटाच्या मानाने जेवढे की हिंदीमध्ये रिलीज झालेले आहेत. तर तुम्ही या मूवीजपैकी कोणता मूवी बघितलेला आहे किंवा कोणता मूवी बघण्यासाठी एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण की अगोदरचे 2 मूवीज तर रिलीज होणेच बाकी आहेत, परंतु हिंदीमध्ये जे रिलीज झालेले मूवीज आहेत त्यापैकी कोणता मूवी तुम्ही बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.